krushi varta channel मध्ये मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, krushi varta channel चे संपूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो माहिती पाहणार आहोत कांदा पहिली रासायनिक फवारणी कोणती करायची, औषधं यामध्ये कोणती घ्यायची, प्रमाण कितीनं वापरायचं, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. तर आता आपण औषध यामध्ये कोणती घेणार आहोत ती माहिती तुमच्यासमोर मी घेऊन आलेला आहे. तर यामध्ये मित्रांनो आता एक महिन्याचा कांदा जवळजवळ आपला होत आलेला आहे आणि या एक महिन्याच्या कालावधीमध्ये रासायनिक फवारणी आपण करत आहोत. तर यामध्ये आता पहिलं आपण रासायनिक जो खत मात्रा आहे ती बेसल डोसमध्ये आपण देऊन घेतलेली आहे. त्यानंतर दुसरा सेकंड डोस आपल्या तिसऱ्या पाण्याला आपण पूर्ण करून घेतलेला आहे. तणनाशक फवारणी आता आपली झालेली आहे आणि तणनाशक फवारणीमधून आपला कांदा बाहेर काढण्यासाठी आपण ही फवारणी येथे करत आहोत. तर ही फवारणी कोणती करायची, यामध्ये औषध कोणतं घ्यायचं, जेणेकरून आपल्याला कोणती किडी येतात, बुरशीनाशक यामध्ये घेणं गरजेचं असतं. करपा असू द्या किंवा जो इतर रोस्ट आहे त्यामधून आपलं कांदा पीक बाहेर काढण्यासाठी काही प्रमाणात स्कॉर्चिंग झालेली असते, तर त्याच्यासाठी आपण काय करू शकतो, तर या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर कीटकनाशक म्हणून मित्रांनो आपण हे कराटे येथे घेतलेलं आहे. सिजेंटा मित्रांनो कंपनीचं हे आहे, ब्रँडेड कंपनीचं आपण कीटकनाशक नेहमी येथे घेत चला, कारण रिझल्ट आपल्याला थोडेफार लाँग टाईम येथे भेटतील, जेणेकरून आपला जास्त खर्च होणार नाही. निश्चित मित्रांनो आपली एक फवारणी जी आहे ती यामुळे टळू शकते. तर कराटे आपण यामध्ये घेतलेला आहे. आता कोणत्या कंपनीचं हे जे औषध आहे लॅम्बडा सायलोथ्रिन यामध्ये कंटेंट आहे, तर कोणकोणत्या कंपनीचं येतं ते आपण या इथे माहिती पाहूयात. लॅम्बडा सायलोथ्रिन 5% EC याचं प्रमाण जे आहे ते 1 लिटर पाण्यासाठी 1.5 मिली प्रमाण घेऊन याची फवारणी करता येते. तर मुख्य कांदा पिकासाठी आपले 20 लिटरचे जर पंप असतील तर 30 मिली प्रमाण घेऊन याची फवारणी करा. तर आता कोणत्या कंपनीचं हे आपल्याला मिळतं तर ते आता आपण पाहूयात. तर रुद्रा 5 EC Gharda chemicals कंपनीचं, सफाया 5 मेरठ ॲग्रो कंपनीचं, Excel super glow Excel crop care Sumitomo कंपनीचं, लॅम्बडेक्स सुपर अदामा कंपनीचं, लिओकेम प्लस सुमिटोमो कंपनीचं, देवशक्ती धानुका कंपनीचं, अडकू UPL कंपनीचं आणि कराटे सिजेंटा कंपनीचं येथे आपल्याला हे औषध पाहायला मिळतं. तर या कंपनीचं मित्रांनो हे आपण औषध घेऊ शकता जर आपल्याला हे मिळालं नाही तर. तर यामध्ये बुरशीनाशक जे आहे ते साफ बुरशीनाशक आपण यामध्ये घेतलेलं आहे. कार्बेन्डाझिम येथे 12% आणि मँकोझेब 63% WP content असणारं दोन कंटेंटचं हे मिश्रण आहे. यामध्ये कांद्याचा करपा असू द्या, मर असू द्या, या दोन्हीवरती हे नियंत्रण येणार आहे. तर साफ बुरशीनाशक मित्रांनो हे आपण घेऊ शकता. आता साफ बुरशीनाशक आपल्याला जर मिळालं नाही तर इतर कंपनीचं पण आपण घेऊ शकता. तुम्हाला मी कोणत्या कंपनीचं कोणत्या नावाने येतं ते पण येथे माहिती देणार आहे.
साप बुरशीनाशकचं जे प्रमाण आहे किंवा इतर जे आपण बुरशीनाशक पाहणार आहोत त्याचं प्रमाण मुख्य कांदा पिकासाठी आपण 1.5 ग्रॅम प्रमाण 1 लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. 20 लिटरचे पंप असतील तर 30 ग्रॅम प्रमाण आपण घेऊ शकता. कोणकोणत्या कंपनीचं कोणकोणत्या नावाने येतं ते पाहूयात. 1 नंबरला आहे कपेनी कोरोमंडल इंटरनॅशनल, 2 नंबरला केअर इन्सेक्टिसाईड इंडिया, 3 नंबरला आहे CM 75 कृषी रसायन कंपनीचं, 4 नंबर कॉम्बी प्लस नागार्जुना ॲग्रिकेम कंपनीचं, 5 नंबर कुबेर घरडा केमिकल्स कंपनीचं, 6 नंबर मॅक्रोबान सी अदामा कंपनीचं, 7 नंबरला सिक्सर धानुका कंपनीचं आणि 8 नंबरला आहे साप UPL कंपनीचं. तर निश्चित मित्रांनो हे बुरशीनाशक आपण आपल्या फवारणीमध्ये घेऊ शकता जर साप बुरशीनाशक नाही मिळालं तर. यामध्ये मित्रांनो आपण जे टॉनिक म्हणून येथे यूज करणार आहोत तर नॅनो बूस्टर कॅप्सूल यामध्ये आपण वापरणार आहोत. तर यामुळे मित्रांनो काय होतं, कांद्याची ताठरता आहे ती बनून राहते. तर इतर टॉनिक जर आपण वापरली तर कांद्यामध्ये जे कोवळेपणा असतो तो जास्त येतो आणि कोवळेपणा आल्यानंतर रोगकिडी जास्त अटॅक करतात. तर याचं मित्रांनो उलटं काम आहे. नॅनो बूस्टर कॅप्सूलमुळं काय होतं की कांद्यामध्ये आपल्याला ताठरता येते. सिलिकॉन बेस असल्यामुळं सिलिकॉन आहे किंवा इतर दुसरे पण कंटेंट यामध्ये भरपूर आपल्याला पाहावयास मिळतात. तर यामुळे कांद्याची ताठरता येथे तयार होते आणि निश्चित ताठरता तयार झाल्यामुळं कांद्याला थ्रिप्स जो अटॅक होतो तो अटॅकपासून हे वाचवण्याचं काम करतं आणि कांद्याची भरमसाठ ग्रोथ करण्याचं काम, कमी दिवसामध्ये कांद्याला डेव्हलप करण्याचं काम हे कॅप्सूल आपल्याला करून देतं. तर निश्चित आपण टॉनिक म्हणून नॅनो बूस्टर कॅप्सूल प्लस येथे वापरू शकता. तर 20 पंप आपले यामध्ये होतात. तर याचबरोबर स्टिकर आपण निश्चित मित्रांनो आपल्या फवारणीमध्ये घ्या, कारण पानावरती व्यवस्थित औषध चिकटलं पाहिजे किंवा प्रसारण व्यवस्थित पावलं पाहिजे, त्यासाठी स्टिकर आपण यामध्ये नक्कीच घेतलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला औषधाचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने येतील. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही फवारणी आपली असणार आहे. यामध्ये मावा, तुडतुडा, थ्रिप्स, करपा असू द्या, मर असू द्या किंवा टॉनिक म्हणून आपण जे कॅप्सूल वापरणार आहोत त्यामध्ये कांद्याची क्वालिटी आपल्याला चांगली बनणार आहे, कांद्याची साईज होणार आहे. यामुळे निश्चित आपलं ॲव्हरेज वाढेल आणि लगातार आपण कॅप्सूलचा वापर 4 ते 5 वर्षापासून सलग करत आलेला आहोत, त्यामुळे आपल्याला याचे रिझल्ट चांगल्या पद्धतीचे माहीत आहेत. आणि स्टिकर मित्रांनो घ्या, अशी फवारणी आहे. तुम्हाला जर हे औषध मिळालं नाही तर इतर कंपनीचे पण तुम्हाला मी नावे सांगितलेले आहे, ते पण आपण इथे घेऊ शकता. आणि आपली ही पहिली कांद्याला फवारणी देऊन घ्या, यामध्ये कांद्याची क्वालिटी बनल. आता अनेक शेतकरी मित्र म्हणतील की कराटे वापरल्यामुळं कांद्याची पात जी आहे ती जास्त लांबते किंवा कांद्याचा गळा जास्त लांबतो, परंतु दिवसाच्या मानाने मित्रांनो कांद्यामध्ये वातावरण खूप असं सध्या खराब आहे.
त्यामुळे कांद्याची क्वालिटी होणं खूप असं गरजेचं आहे. त्यामुळे कराटे हे कीटकनाशक आपण जर घेतलं तर कांद्याची क्वालिटी कमी दिवसामध्ये चांगल्या पद्धतीची बनते. त्यामुळे हे कीटकनाशक आपण इथे वापरत आहोत आणि चांगली क्वालिटी आपली इथे कांद्याची बनणार आहे कमी दिवसामध्ये. त्यामुळे तुम्हाला मी हे कीटकनाशक पहिल्या फवारणीमध्ये रिकमेंड केलेलं आहे. तर निश्चित आपण कराटे कीटकनाशक इथे या फवारणीमध्ये घ्या आणि आपल्या कांद्याची ग्रोथ चांगल्या पद्धतीने आपण कमी दिवसामध्ये चांगल्या पद्धतीचा कांदा कसा तयार करू शकतो तर या औषधाच्या सहाय्याने मी तुम्हाला मदत करत आहे. यापुढे पण आपले व्हिडिओ येणारच आहे. तर हा पहिला रासायनिक स्प्रेचा व्हिडिओ तुमच्यासमोर आज मी घेऊन आलेला आहे. प्रॅक्टिकल व्हिडिओ पण आपला येणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात. तर धन्यवाद.